आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 9561852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, मूलभूत सुविधांपासून दफनविधी वंचित, नगर परिषदेचे साफ दुर्लक्ष, भर पावसात काळाकुट्ट अंधारात अनेक संकटात दफनविधी पार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषदेने श्रीगोंदा विकास योजना आरक्षण क्रमांक 42 व गट क्रमांक 19 मध्ये या ठिकाणी अंदाजकीय पत्रकानुसार 61,11,408 रुपये खर्च करून स्मशानभूमी उभारली. वीरशैव लिंगायत महानुभाव, लिंगायत गवळी, लिंगायत वाणी आणि इतर समाजास दफनविधी करण्यासाठी जागा दिली. या जवळच अद्ययावत विद्युत दाहिने सुद्धा उभारण्यात आली आहे. मात्र दफनविधीसाठी दिलेल्या जागेसाठी रस्ता, पाणी, वीज, नातेवाईकांना बसण्यासाठी सुविधापैकी कोणती सुविधा पुरवण्यात आली नसल्यानं अंत्यविधीसाठी गेलेल्या नागरिकांची मोठी कुचंबना होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. काल श्रीगोंदा येथील वीरशैव लिंगायत समाजाचे वृद्ध व्यक्ती मयत झाल्यानं त्यांचा दफनविधी करण्यात आला. गेली अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं या स्मशानभूमीमध्ये प्रचंड चिखल झाला होता. या स्मशानभूमीपर्यंत नागरिकांना जाण्यासाठी रस्त्यानं जाताना पाणी, चिखल, अंधार अशा अनेक संकटांना तोंड देत जावे लागले. स्मशानभूमीचे दरवाजे सुद्धा पूर्णपणे उघडत नाहीत. आतमध्ये वीज नसल्यानं प्रचंड अंधाराचे काटेरी झुडपांचे साम्राज्य आहे. स्मशानभूमीत जाताना नागरिकांचे गुडघ्यापर्यंत पाय चिखलात रोवत असल्यानं चालणे मुश्किल होत होते. अशा बिकट परिस्थितीमध्ये भर पावसात व अनेक संकटांना तोंड देत हा दफनविधी करण्यात आला. आपण श्रीगोंदा नगर परिषदेच्या हद्दीत राहतो की जंगलामध्ये, असा प्रश्न उपस्थित नागरिकांना पडला होता. आपण 21व्या शतकाकडे आगेकूच करत असताना नागरिकांना मूलभूत व अत्यावश्यक सुविधा पुरविण्यास श्रीगोंदा नगर परिषद कुचकामी ठरत असल्याचं नागरिकांचं मत आहे. यावेळी काही नागरिकांशी Daksh Times 24 लाईव्हने संवाद साधला असता नागरिकांनी आखोदेखी सांगितली.
आज महादेव भीमाजी औरंगे यांची आज मौत झाली आणि पावसाने भरपूर हे झाल्यामुळं त्या स्मशानभूमीमध्ये खूप अडचणी आल्या. कुठला जायचा रस्ता नाही आहे, गुडघे इतके पाय आतमध्ये गेले, JCB जाता येणार, लाईट नाही आहे आणि कुठल्याच प्रकार सुविधा नाही आहे. त्यामुळे नगरपालिकेने लक्ष घालून सुविधा तर उपलब्ध करावी. सुविधा रस्ता व्यवस्थित पाहिजे, लाईट दिली पाहिजे सुविधा आणि JCB बी पाहिजे ना, बोरचा पाण्याचा विषय पाहिजे, शेड पाहिजे नगरपालिकेने. आज खूप आमचे इतके हाल झाले की पाहुणे रावळे खूप मग तिला तिथे येऊन उभं राहिले पण आत येऊ नाही शकले ते चिखलामुळे. आमच्या गुडघ्यापर्यंत पाय गेले आतमध्ये. आम्हाला ती आतमध्ये येता येईना आम्हाला.
आज आमच्या श्रीगोंद्यातील आमचे पाहुणे श्री महादेव भीमाजी औरंगे यांचं आज निधन झालं. नैसर्गिक आपत्तीमुळं स्मशानभूमीमध्ये जी नवीन स्मशानभूमी आता दिलेली तिथं पूर्णपणे पाणी साठलेलं होतं. JCBने खड्डा करण्याचा प्रयत्न केला, परंतु JCB सुद्धा गुंतून पडला. स्मशानभूमीमध्ये सिमेंटचा रस्ता व्हावा, बोर पाण्यासाठी बोर व्हावा, लाईटची सुविधा व्हावी, बसण्यासाठी शेड व्हावं, याच्यासाठी अनेकदा निवेदनं दिलेली आहेत. पण अजूनही नगरपालिकेकडनं किंवा संबंधित विभागाकडनं कसलीही हालचाल झालेली नाही. आणि त्याचा ह्या घटना वर्षातून एकदा किंवा दोनदा घडतात, पण अशा नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस किंवा इतर वेळेस जर काही झालं तर मात्र ज्याच्या घरी दुःख झाले ते आणि बाकीचे येणारे पाहुणे रावळे या सर्वांनाही त्याचा त्रास भोगावा लागतो. लाईटची सुविधा नसल्यामुळे रात्री आम्हाला जर एखाद्याची निधन झालं तर आम्हाला बऱ्याच वेळा रात्री आम्हाला मयत करता येत नाही, ती मयत आम्हाला दुसऱ्या दिवशी करावी लागते.
आता झालं ना
पण या सगळ्या प्रश्नांवरती संबंधित विभागानं पुढाकार घ्यावा आणि ह्या लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी आम्ही सर्व वीरशैव लिंगायत समाजातर्फे आम्ही मागणी करत आहोत.
नगरपालिकेने.
श्रीगोंदा शहरासाठी कोटीच्या कोटी रुपये निधी येत असताना लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीकडे दुर्लक्ष होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. लिंगायतवाणी, लिंगायत गवळी व महानुभाव पंथ यांच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्यासह श्रीगोंदा नगर परिषदेस वारंवार पत्रव्यवहार करण्यात आल्याचं समजत आहे. अत्यावश्यक बाब म्हणून लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीकडे पाहता तेथे पावसाळ्यात अंत्यविधी करणे अत्यंत जिकरीचे होऊन बसले असल्यानं तेथे सध्या तरी तात्पुरत्या पद्धतीनं रस्ता करावा अशी मागणी लिंगायत समाजाच्या वतीनं करण्यात येत असल्याचं रतिकांत आंधळकर यांनी बोलताना म्हटलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातमीमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 live, Shrigonda.